नमस्कार. महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये लोकसभेचे इलेक्शन आहे, त्यातले दोन टप्पे इलेक्शन झालेलं आहे आणि एक sarve आलेला आहे आणि तो भाजपसाठी अतिशय धक्कादायक आहे. अबकी बार चारसो पार अशी घोषणा करणारा bhajap पक्ष यांचे धाबे दणाणलेले आहेत. कारण या सर्वेतून जे आकडे समोर येत आहेत आणि जी लोकांची एक भावना आहे या सरकारबद्दल किंवा इलेक्शनबद्दल, सगळ्या पक्षांबद्दल, खास करून भाजपबद्दल काय भावना व्यक्त केली आहे ह्या लोकांच्या वतीनं, जनतेच्या वतीनं, आणि हेच मतदार आहेत ते यात सांगितलं गेलं आहे. आणि हे सर्व sarve पाहिल्याच्या नंतर असं चित्र स्पष्ट होतं आहे की महाराष्ट्रासह जे काही भाजपचे खास चार राज्य होते या राज्यामध्ये bhajap मायनस होताना दिसतंय. आपण महाराष्ट्राबद्दल बोलायचं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये bhajap अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीस प्लस जागा येतील असं भाजपचा दावा होता, परंतु या ठिकाणी चार ते पाच जागा येतील असं बोललं जातंय. हार्डली आणखी काय वाढू शकतील, काय होईल मग सर्वेच्या हिशोबानं काय होणार आहे येणाऱ्या काळामध्ये ते कळणार आहे. परंतु सर्वेच सांगतायत की महाराष्ट्राच्या जे काही जनमत आहे महाराष्ट्राचं ते काय आहे, त्यातले महत्त्वाचे मुद्दे आहेत एक बेरोजगारी, त्यानंतर महागाई आणि विकास. आता विकास या मुद्द्यावरती काही प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे काही जाळं पसरलं गेलं रस्त्यांचं, त्यावरती त्या अनुषंगानं विकासावरती थोडंसं प्लसमध्ये bhajap आहे, तितका शंभर टक्के मायनस नाही आहे, पण इतर मुद्दे पण आहेत त्यामध्ये विकासाचे. परंतु महागाई आणि बेरोजगारी या दोन मुद्द्यावरती मात्र विशेष करून तरुणाई नाराज आहे. या दोन मुद्द्यावरती बघू आणि त्यानंतर ज्या पद्धतीचं राजकारण या पक्षानं भाजपनं केलं त्यावरती सुद्धा जनता नाराज आहे. आता प्रथम जी काही महागाई आहे यावरती बोट महाराष्ट्रामधील जनता ठेवते. म्हणजे अगदी दोन हजार चौदा पूर्वी पाचशे रुपयाला मिळणारं डी ए पीचं पोतं सहाशे सातशे रुपयाला मिळणारं आज अठराशे एकोणीसशे रुपयाला ते ख डी ए पी गेला, दीडशे रुपयाला मिळणारं युरिया वगैरे साडेतीनशेला गेला. म्हणजे शेतीमध्ये जे काय सर्वसामान्यांना लागतं ह्याचे रेट जे आहेत ते मुबलक वाढले, परंतु शेतीचे शेतमालाचे जे काही रेट आहेत ते वाढले नाहीत. मधल्या काळामध्ये पंचवीसशे रुपये गेला कॅरेट आपलं टमाटर चाललं होतं शेतकऱ्यांचं, परंतु सरकारनं लगेच बाहेरून टमाटे मागवले आणि जे काही पंचवीसशे रुपयाचा रेट मिळाला होता तो पाचशे रुपयाला, दोनशे रुपयाला, तीनशे रुपयाला येऊन बसला. म्हणजे काही काळ काय असत नाही, काही शेतकरी श्रीमंत झाले असते पण ते सुद्धा या सरकारला पाहवलं नाही, बघवलं नाही. स शेतकऱ्यांचा विकास जर होत असेल, शेतकऱ्याकडे चार पैसे येत असतील तर ते सुद्धा या सरकारला सहन झालं नाही, अशी भावना शेतकऱ्यांची आहे. त्याचबरोबरीनं पीक विमा असेल, पीक नुकसान असेल, ह्याची जी काही भरमसाठ मदत होणं आवश्यक होतं अडचणीच्या काळामध्ये, ती मदत शेतकऱ्यांना होत नाही. त्याचबरोबरीनं जी विमा आहे तो सरकारकडून जातो अशा बातम्या येतात, काही दिवसामध्ये, आठ दिवसात भेटेल, दोन दिवसात भेटेल, चार दिवसात भेटेल, फक्त वाट बघायचं काम आहे. विमाही मिळत नाही, नुकसान भरपाई मिळत नाही. आणि त्यामुळं एका बाजूला शेतमालांचे भाव कमी आहेत आणि दुसऱ्या बाजूला जी महागाई आहे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. जी एस टी वगैरे लावल्यामुळं प्रत्येक वस्तूंची रेट वाढलेली आहेत. आता मोटरसायकलसारखा एक वाहन आहे जी सर्वसामान्य लोक वापरतात, आज श्रीमंत कोणी मोटरसायकल वापरत नाही, परंतु एक साठ सत्तर हजाराला मिळणारी मोटरसायकल एक लाख रुपयाला जाते. तिचं टॅक्स वगैरे सगळ्या गोष्टी पाहिल्या तर पेट्रोल असेल, अगदी खाद्यपदार्थापासून घ्या, सगळ्याच गोष्टीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महागाई वाढली आहे आणि जे उत्पन्नाचे सोर्स आहेत ते मात्र ह्या सरकारच्या काळामध्ये कमी झाले आणि त्यामुळे या अनुषंगानं फार मोठी नाराजी लोकांची आहे. दुसरा मुद्दा बेरोजगारी. म्हणजे तुम्ही आम्ही सर्व लोक आपल्या मुलांना शिकवतो, शिक्षण देण्यामागाला मूळ उद्देशच आहे की आपलं लेकरू बनलं पाहिजे, कुठं नोकरीला लागलं पाहिजे, चार पैसे त्याची पगार आली पाहिजे आणि तिचं आयुष्य चांगलं जायला पाहिजे. ह्या अनुषंगानं आपण शिकवतो. त्यातले प्रत्येकजण नोकरीला लागेल अशातला भाग नाही, परंतु शासकीय नोकरी नाही लागली, निमशासकीय लागेल किंवा कंपन्यामध्ये कुठं लागेल, परंतु ती परिस्थिती आज नाही आहे. जी काही नोकऱ्यांची हमी सरकारने घेतली होती त्या पद्धतीनं नोकरी भरती ह्या सरकारच्या वतीनं केली गेली नाही. किंबहुना ज्या कंपन्या वगैरे होत्या त्यासुद्धा ह्या जी एस टीमुळे लहान सहान कंपन्याच्या ठिकाणी फक्त माणसानं काम व्हायचं, त्या कंपन्यासुद्धा बंद होऊन गेल्या आणि रोजगारीचा जो का टक्का आहे अतिशय खाली आला, म्हणजे बेरोजगारीचा टक्का वाढला आणि त्यामुळं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी आहे. अगदी उच्च शिक्षण घेतलेले लोक सात हजार आठ हजार पगार घेऊन नोकरीवरती काम करतात. लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की आम्ही हेही करायला गेलो तर आमच्या घरला जी चूल आमची पेटणार आहे ती पेटायची कशी. त्यामुळं आमची कुवत जरी क मिनिमम पहिल्या वेळेला जॉबला लागल्या लागल्या पंचवीस हजार रुपये आम्हाला पेमेंट भेटलं पाहिजे, परंतु आम्ही पाच आणि सहा हजार पेमेंट घेऊन सुद्धा नोकरी करतो, कारण का तेवढेच पैसे आमच्या संसाराला उपयोगाला पडणार आहेत. आणि ह्या मोठ्या प्रमाणामधली जी काही नाराजी आहे ती नाराजीची लाट ह्याचा विपरीत परिणाम भाजपच्या मतावरती होताना दिसतोय असं sarve सांगतायत. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे वेगवेगळ्या पद्धतीचं राजकारण आलं, ह्या राजकारणाकडे जाण्यापूर्वी तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगायचा मला. माझे एक मित्र होते ज्यांचं पुण्यामध्ये कंपनी होती, बजाज म्हणजे मोटरसायकल बनते, तिचे इंडिकेटर्स त्यांनी तयार करून द्यायचे. म्हणजे ही मोठी कंपनी आहे बजाज कंपनी, पण तिला इंडिकेटरचं सप्लाय करणारी एक वेगळीच कंपनी असते, टेल लॅम्प देणारी वेगळी कंपनी असते, टायर देणारी वेगळी कंपनी असते, हेडलाईट देणारी वेगळी कंपनी असते, टाकी कोणतरी वेगळीच कंपनी बनवून देतो देते. अशा अनेक छोट्या छोट्या कंपन्या एकत्रित येऊन ते बजाजसारख्या, टी व्ही एससारख्या, हिरोसारख्या कंपन्याला मटेरियल द्यायच्या, त्या सर्व कंपन्या बंद पडल्या. आणि ह्या लहान सहान कंपन्यामध्ये मिशनरीनं काम व्हायचं नाही. जे काही व्यक्ती आहेत, म्हणजे प्रत्यक्ष मनुष्यबळाने ते काम व्हायचं आणि त्यामुळे रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होता. तो त्या सगळ्या जी एस टीमुळे ह्या लहान सहान कंपन्या पूर्ण उठून गेल्या आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढली. सरकार सर्वांना नोकरी देऊ शकत नाही हे मान्य आहे, परंतु खाजगी क्षेत्रामध्ये ज्या काही नोकऱ्या होत्या त्यासुद्धा नोकऱ्या कमी झाल्या. त्यानंतर आपण राजकारणावरती बोलत होतो, तर राजकारणामध्ये सुद्धा आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये की फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांनी फडणवीस एकत्रित इलेक्शन लढले. त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी यांनी एकत्रित इलेक्शन लढले. ह्या दोन्हीसोबत काही लहान सहान पक्ष पण होते. इलेक्शन पश्चात मी मुख्यमंत्री का तू मुख्यमंत्री या वादामध्ये शिवसेना आणि भाजपचं जमलं नाही आणि bhajap, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांनी महाविकास आघाडी तयार केली आणि सरकार स्थापन केलं. ते स्थापन करण्यापूर्वी अट काय होती की शिवसेनेला मुख्यमंत्रीपद आम्ही देऊ शकत नाही. आधी आम्ही म्हणजे भाजपकडे मुख्यमंत्रीपद ठेवून घ्यायचं ह्या अटीवरती त्यांनी इतक्या पंचवीस तीस वर्षापासून असलेले संबंध तोडले आणि अडीच वर्षानंतर त्या शिवसेनेला त्यांनी मुख्यमंत्रीपद दिलं. म्हणजे एक सूडबुद्धीचं जे राजकारण आहे त्या राजकारणामुळे महाराष्ट्रामध्ये पाच वर्ष हा सगळा खेळ चालला. कोण कोणासोबत गेले, कोण कोणासोबत जात आहे, कोण कोणासोबत जाणार आहे, आले आले गेले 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 परत आले, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला ऐकून कंटाळा आला. आणि त्या सर्व भानगडीमध्ये जो मूळ विकास आहे महाराष्ट्राचा तो मात्र रखडला गेला. सगळ्या चर्चा ह्याच की पवार असं म्हणले, फडणवीस तसं म्हणले, ठाकरे तसं म्हणले, हे झालं ते झालं, ह्याच्यामध्येच गुंग. आणि मग त्यामध्ये विम्या विम्याचा मोठा प्रश्न असेल शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांसाठी पीक विमा, पीक नुकसान भरपाई फार मोठा प्रश्न आहे तो. ती तेवढी रक्कम त्याच्या एका हंगामाचा खर्च भागवू शकते. शेतकऱ्यांसाठी ती रक्कमसुद्धा फार मोठी आहे. परंतु शासनाला याकडे लक्ष द्यायला वेळच नव्हता, कारण ह्या वादावादीमध्ये सगळं होऊन गेलं आणि त्याच्यामध्ये आपण कल्पना करू शकलो नाही अशा अभद्र पद्धतीच्या आघाड्या निर्माण झाल्या. महाविकास आघाडी असेल किंवा मग इकडं महायुती असेल आणि मग शिवसेना फोडणं असेल, राष्ट्रवादी फोडणं असेल, हे लोकांना रुचलं नाही, लोकांना पचलं नाही. त्याचबरोबरीनं ज्या लोकांना आपण भ्रष्टाचारी म्हणतोय, म्हणजे चौदा दोन हजार चौदा पूर्वी काँग्रेसला लोकांनी नाकारलं ना, का नाकारलं की भ्रष्टाचारी काँग्रेस आहे म्हणून नाकारलं आणि भाजपला दिलं. परंतु आज अशी परिस्थिती लोकांना दिसतीये, लोक चर्चा करतायत की भारतीय स्व भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर या पक्षा इतकी भ्रष्ट पार्टी ह्या आज आजपर्यंतच्या काळामध्ये भारतामध्ये कुठले निर्माण झाले नाही. कारण ज्या लोकांवरती आपण बोट ठेवतोय, ज्यांना भ्रष्टाचारी म्हणतोय, त्या लोकांना बाहेर आहे तो पण भ्रष्टाचारी, ज्यावेळेस ते आपल्याकडे येतात त्यावेळी ती नील होतात. उपहासानं मोदी डिटर्जंट असं काहीतरी ॲडसुद्धा काही लोक दाखवत होते. म्हणजे इतकी बदनामी झाल्याच्या नंतर सुद्धा सरकार एक मोडतोडीचं राजकारण त्यांनी संपवलं नाही. जे काही निष्ठेने काम करणारे लोक होते त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं, बाहेरचे लोक आणले गेले आणि याच्यामुळं राजकारणाचा जो दर्जा आहे तो पूर्णपणे ढासळून गेला. एक पुरोगामी महाराष्ट्र ज्याला म्हणतात, महाराष्ट्राला एक संस्कृती आहे, ती राजकीय संस्कृती फडणवीस आणि bhajap यांनी पर्यायानं अमित शहा यांनी पूर्णपणे मोडीला काढली आणि ती सर्वसामान्य जनतेला, विशेष करून तरुणाईला आवडलेली नाही. आणि त्यामुळे ह्या sarve मध्ये असे काही येणाऱ्या काळामध्ये निकाल लावू शकतात असं म्हटलं जातं आहे की भाजपला देशभरामधून दीडशेचा आकडा सुद्धा bhajap गाठेल किंवा नाही अशी शंका या sarve मधून व्यक्त केली जाते. त्यामुळं दोन टप्प्यामध्ये इलेक्शन झालेलं आहे, आणखीन तीन टप्पे शिल्लक आहेत. त्यामध्ये मराठा आरक्षणाचा एक मुद्दा आहे. आता त्यावरती जरांगे पाटलांनी कुठला फार मोठा रोल घेतलेला नाही. त्यांनी तर सांगितलेलं आहे की जे आरक्षणाला विरोध करतील मग ते युतीचे असतील, महाविकास आघाडीचे असतील, जो व्यक्ती ह्याला विरोध करतोय त्याला तुम्ही पाडा. पण हा एका विशेष जातीपुरता विषय झाला. परंतु विकासाच्या मुद्द्यावरती, राजकीय संस्कृतीच्या मुद्द्यावरती, नीतिमत्तेच्या मुद्द्यावरती ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेला सर्व मुद्द्यावरती bhajap आता बॅकफुटला गेलेली दिसते आणि भाजपचे आता धाबे दणाणलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या sarve नुसारच निकाल लागतील की मग अजून काही बदल होतील हे आपल्याला कळणारच आहे. परंतु अशा पद्धतीचे एक वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. तुम्ही आपण सोशल मीडिया जर काढला तर यूट्यूब असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, तुम्हाला पाहायला मिळतंय. नॅशनल मीडियासुद्धा सांगतोय की मोदीची आता हवा राहिलेली नाही, मोदीची हवा गुल, अशा निगेटिव्ह बातम्या bhajap संदर्भामध्ये बहुतांशी नॅशनल मीडियावरती सुद्धा येतात, महाराष्ट्रामधल्या मीडियामध्ये सुद्धा येतात, सोशल मीडियामध्ये सुद्धा येतात आणि निश्चितपणे भाजपला हव्या तितक्या जागा महाराष्ट्रामध्ये मिळतील असं चित्र नाही, तसंच भारतभर सुद्धा तितक्या जागा मिळतील असं चित्र नाही. या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं की खरंच या sarve नुसार भाजपला अपयश येईल का, की मग ह्याच्यावरती आणखीन मात करून जे काही चारशे पारचा त्यांचा अजेंडा आहे तो bhajap गाठतील? आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.